डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त कल्याण ग्रामीणमधील दावडी गावामध्ये समारंभाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. यावेळी कल्याण ग्रामीणचे आमदार राजेश मोरे यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबाबत कृतज्ञता व्यक्त केली. आपण पाहतोय ठिकठिकाणी आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त उत्साहाचं वातावरण आहे. अतिशय आदरानं ही जयंती साजरी केली जाते. या जयंतीचा उत्साह सगळीकडे दिसतोय. कल्याणमध्ये सुद्धा या जयंतीनिमित्त विशेष कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलेलं आहे.
डोंबिवली शहर असेल, कल्याण ग्रामीण भाग असेल, अतिशय आनंदाचा दिवस आज आहे, कारण भारतीय घटनेचे शिल्पकार महामानव भारतरत्न परमपूज्य बाबासाहेब आंबेडकरांची आज जयंती आहे. सगळीकडे आनंदाचं वातावरण आहे, सर्व आनंदमय झालेलं आहे. आज बाबासाहेबांच्या शिकवणीने संपूर्ण जग आज आपला कारभार करत आहे आणि त्याच अनुषंगाने आपण संपूर्ण आपले नागरिक असतील, सर्व जनता असेल, अतिशय आनंदाने आज बा भारतरत्न बाबासाहेब आंबेडकरांची जयंती साजरी करत आहे.